आगामी निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्यांवर, विक्री आणि तस्करी करणाऱ्यांवर कठोर कारवाईचे आदेश पोलीस अधीक्षक श्री योगेशकुमार गुप्ता यांनी सर्व पोलीस ठाण्यांना दिलेले आहेत. त्याच अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी अधिकारी आणि अंमलदारांची स्वतंत्र पथके तयार करून कारवाईचे निर्देश दिले आहेत. गोपनीय माहितीनुसार ऋषिराज विजय पाटील हा व्यक्ती बेकायदेशीर काडतुसे घेऊन हळदी येथे येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने आज कोल्हापूर राधानगरी रोडवरील हॉटेल गोकुळ येथे सापळा लावून आरोपीला ताब्यात घेतले. त्याच्या झडतीत 20,000 रुपये किमतीचे 20 जिवंत राऊंड आढळून आले. सदर मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास करवीर पोलीस ठाणे करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री योगेशकुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अतिश म्हेत्रे तसेच पोलीस अंमलदार सुरेश पाटील, प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, सत्यजित तानुगुडे, सतीश सूर्यवंशी, राजेंद्र ताटे, सुशील पाटील आणि सागर चौगले यांच्या पथकाने केली आहे.